नमस्कार, मी Khadtar Prawas YouTube channel Dharashiv या चॅनलचा मुख्य संपादक प्रभाकर लोंढे. आज आपण धाराशिव शहरामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती या समितीच्या अंतर्गत चालणारं हे भाजी मार्केट आहे. या भाजी मार्केटमध्ये वास्तववादी चित्रण पाहायला मिळत आहे. या उघड्या जाग्यावर शहरातल्या, तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या भाजी, कांदा असेल, बटाटा असेल, टमाटा असेल, लसूण असेल, या सर्व खाद्यपदार्थाच्या भाज्या याच मार्केटमध्ये मिळतात. पण या मार्केटमध्ये संडासची सोय नाही, या मार्केटमध्ये कंपाऊंड वॉल नाही, या मार्केटमध्ये व्यापाऱ्याला बसण्यासाठी शेड नाही. येणाऱ्या सर्व भाजीपाले विक्रेत्याला थांबण्यासाठी सुरक्षा म्हणून कसल्याही प्रकारची सुविधा या ठिकाणी दिसत नाही. या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये असणारी सदस्य मंडळी, जे चेअरमन आहेत, ते चेअरमन याचा पाठपुरावा करतात असं कळतं, पण आज 25 वर्षापासून, 30 वर्षापासून या भाजी मार्केटमध्ये कसल्याही पद्धतीची सोय सुविधा नाही. हे व्यापारी एक व्यापार वाढवण्यासाठी आणि उस्मानाबाद जिल्ह्याची आर्थिक परिस्थिती सुधारवण्यासाठी हे व्यापारी या ठिकाणी अवाढव्य रकमा देऊन आडत्या खरेदी केल्या, जागे खरेदी केल्या, त्यांच्या नियमाप्रमाणे पैसे सुद्धा भरले, पण तरीही कृषी उत्पन्न बाजार समिती यांना पाहिजे त्या सोयी सवलती देत नाही, असं वास्तव चित्र या ठिकाणी दिसतंय. हे कृषी उत्पन्न बाजार समिती भाजपाच्या ताब्यात आहे. याच्यावर राणा जगदीश पाटील यांचं कंट्रोलिंग आहे. राणा जगदीश पाटील या मार्केट यार्ड भाजी मार्केटमध्ये लक्ष देतील का, असा एक प्रश्न जनतेच्या पुढे आहे. आपण इथल्या बऱ्याचशा व्यापाऱ्यांना विचारूया, अजून काय काय अपेक्षा आहे आणि नेमकं काय काय अडचणी आहेत, या व्यापाऱ्यासाठी काय सुविधा गरजेच्या आहेत ते आपण त्यांच्याकडून विचारूया. कोण बोलता? बोला बोला, काय अपेक्षा आहे बाबा तुमची? बोला.
मार्केटमध्ये कसली सुविधा नाही. चिखलात माल पडल्यामुळं अर्ध्या किमतीवर विकला जातोय. शेतकऱ्याची गैरसोय व्हायला मार्केट कमिटीमध्ये कोणीच लक्ष द्यायला तयार नाही.
मग राणा जगदीश सिंह पाटील ज्या ज्या वेळेस येतात इथं, त्यावेळेस काय शब्द देतात तुम्हाला?
मार्केटचं सगळे रोड बनवून घेऊ आपण, हे करून घेऊ, ते तुमची राहायची व्यवस्था करू, पाण्याची व्यवस्था करू, संडासची व्यवस्था करू. इथं संडासची व्यवस्था नाही, लघवी बसायला जागा नाही. मग आता ही याची सुविधा करा असं एक आमचं म्हणणं आहे, आमची तक्रार आहे. असलं मार्केट दलिंदर कुठेच नाही.
दरिद्री मार्केट, दरिद्र मार्केट, धाराशिवचं मार्केट दरिद्री मार्केट, साडीसती मार्केट. या साडीसतीला लक्ष्मीचं रूप आणण्यासाठी कोण काम करणार आहे? कुणाच्या ताब्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती आहे? त्यांनी या बाजार समितीकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे आणि ते लक्ष दिलं जात नाही. संडासची सोय नाही या धाराशिवमध्ये. लाज वाटली पाहिजेत कार्य करणाऱ्या माणसांना. आणि या लोकांची तळमळ आज समाजातल्या सरकार चालवणाऱ्या, कृषी उत्पन्न बाजार समिती चालवणाऱ्या माणसाकडे या जनतेची अपेक्षा आहे. काय म्हणणं आहे बाबा, तुम्ही काय करता बोला?
शेतकरी आहे मी.
शेतकरी आहे. काय शेतकऱ्याची सुविधा आहे?
काय माझं काल 1300 रुपयानं कोथिंबीर गेली, आज गहाण झाली कोथिंबीर, 500 रुपयाने गेली.
शेतकऱ्याची बरबादी.
असं आहे.
3 वर्षे काम करणाऱ्या, 2 वर्षे काम करणाऱ्या, 6 महिने 3 महिन्यात कोथिंबीर येते है ना?
नाही, 40 दिवसात येते.
40 दिवसात येईल, 20 दिवसात येईल, पण भाजीचा उद्ध्वस्त
भरली भाजी, त्याला भाव चाल नाही.
म्हणजे तुमची कष्टाचं जे फळ मिळायचंय ते सगळं मातीमोल झालं.
हो.
असंच म्हणायचं ना?
असं.
काय म्हणायचं साहेब?
अहो, असली खराब मार्केट कमिटी मी कुठंच बघितली नाही. मी सकाळी टमाट्याचे कॅरेट आणले होते, सगळे चिखलात पावसात खराब झाले. 1000-1500 रुपयाचं कॅरेट माझं नुकसान झालं एवढं मोठं. सगळे जनावर वाढायला लागले, सगळे लोक वाढायला लागले, सगळे चिखलात ओतून आलो मी कॅरेट. आता तुम्हाला तिथं नेऊन दाखवतो.
या अगोदर उमेश राजे निंबाळकर यांनी इथे एक आंदोलन केलं होतं है ना?
तिथं यांनी सगळे मार्केट कमिटीची व्यवस्था.
हिला उमेश राजे निंबाळकर इथले सदस्य आहेत, कृषी उत्पन्न बाजार समिती. आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनाला सुद्धा मला वाटतं न्याय
प्रतिसाद दिला नाही कुणी.
नाही नाही.
जर आपल्या बॉडीत निवडून आलेल्या माणसाचं विरोधी पक्षनेत्याचं जनतेनं मानलं पाहिजे, पण त्यांचाही काही परिणाम झालेला दिसत
काय नाही. तिथं वाहन येत नाही, ते काय नाही, रस्ता व्यवस्थित नाही, सगळा चिखल होतो. वाहन येत नाही, ते काय नाही, ते माणसाला यायला येत नाही, रस्ता नाही, चिखल सगळं प्रत्येक दिवशी कपडे खराब होते ते.
वाहन लावायला जागा नाही, लघवी बसायला जागा नाही, पाणी प्यायची सोय नाही, पाणी सुद्धा विकत आणावं लागतं आम्ही शेतकरी.
बर बर बर
पाणी पिण्याची सुद्धा सोय नाही.
दुसरा विषय
अहो, असली खराब मार्केट कमिटी जगात कुठंच नाही.
मोटरसायकलीवर आणायला तर तर वडावडी करून
हा, परदेशी लोक सगळे वळून घेऊन जातात त्याच्याकडे कोणी लक्षच देत नाही.
असं आहे.
पुढे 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 पुढे.
आम्ही माल घेऊन आलो गाडीत, गाडीतून पत्ती मारतात, परदेशी लोक काढतात माल, बाहेरच्या मागच्या मागे घेऊन जातात गाडीवर.
म्हणजे या ठिकाणी गार्ड नाही.
हा, गार्ड नाही.
सुरक्षा गार्ड नाही.
सुरक्षा गार्ड नाही.
तुमच्या मालावर लक्ष ठेवण्यासाठी या माणसाने
तेव्हा तिथं लाईव्ह दाखवा ती गाय खायलेली माल, तेव्हा ती गाय खायली टमाटा मग त्या टमटमच्या पलीकडे.
यावर इकडे बघा, टमाटे कसे खायले जातात, गाय कशी खाते. ए हाणू नका. अरे अरे, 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 अरे. हे बघा, जनावर जे आहेत ती जनावर बघा, ही गाय कशी खाते बघा इकडं. हे बघा, ही गायी कशा खातात, गायी कशा चरतात. हे घाणीचं साम्राज्य आहे.
हे गाई बघा कशा आहेत. साहेब, काय म्हणणं आहे तुमचं? या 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 या, तुम्ही मधल्या बाईट मध्ये सुद्धा बोलला होता. काय परिस्थिती आहे?
एकदम भयानक परिस्थिती आहे. अख्ख्या जिल्ह्याच्या सगळ्यात दलिंदर मार्केट म्हणून या ना मार्केटचं नाव गणलं जाते.
धाराशिव जिल्ह्याचं दरिद्री मार्केट, कृषी उत्पन्न बाजार समिती
एकदम दलिंदर मार्केट. डुक्कर, गाडा, डुकर, पारध्यांची पोरं, शेतकऱ्यांचा लूटमार, गेटवर शेतकऱ्यांच्या गाड्या अडवायला लागलेत, त्यांचा माल लुटायला लागलेत. आणि डुकर लिलावाच्या टायमाला कुत्रे गाडवे मधीच.
कृषी उत्पन्न बाजार समिती काय करते?
लाज वाटती कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणायला.
राणा जगदीश पाटील खासदार आमदारांच्या रेस मधला माणूस.
राणा दादांचं तर कधी लक्षच नाही या मार्केट कमिटीकडे, कधीच नाही.
हा, राणा दादा लक्ष देत नाहीत, राणा दादा लक्ष देत नाहीत. काय म्हणणं आहे साहेब? काय आज तुमची एवढी मोठी मार्केट आहे, त्या मार्केटच्या पुढे हे घाणीचं साम्राज्य आहे.
इकडे बघा, माग इकडे, मागे मागे माग माग बघा इकडं,
हे घाणीचं साम्राज्य बघा.
इकडं इकडे इकडे
हे बघा, व्यापारी किती तळमळीनं घाणीचं साम्राज्य दाखवत आहेत. हे बघा घाणीचं साम्राज्य बघा. धाराशिव शहराची आडते बघा, धाराशिव शहराची कृषी उत्पन्न बाजार समिती. हे घाणीचं साम्राज्य बघा. खावा भाजीपाला, भाजीपाला खावा, घाणीतला भाजीपाला. हे फक्त कृषी उत्पन्न बाजार समितीची मेहरबानी, राणा जगदीश पाटील साहेबांची मेहरबानी. काय म्हणता राणा जगदीश पाटलाकडे काय अपेक्षा?
अहो, आमच्या मार्केटमध्ये सगळे जनावर आणि कुत्री आणि डुकरं आणि त्या डुकरा सगळ्या चिखलामध्ये आम्हाला माल ठेवावा लागतो आणि ते पुन्हा बाजारात विकावा लागतो.
हा, डुकर. हा, बर बर.
हा.
मग आज ह्या कृषी उत्पन्न बाजार समितीकडे राणा जगदीश पाटलाकडे काय अपेक्षा आहे त्यांच्या ताब्यात आहे?
हा, आम्हाला डांबरी करून द्यावं.
हा, शेड शेड
हा, आणि शेड मारून द्यावं.
बघा, इथं शेड मारून द्यावं, डांबरीकरण करून द्यावं, वाल भिंत बांधून द्यावी, संडासची सोय करावी, पुन्हा लाईट, पाणी आणि स्वच्छ पाणी.
हा, आणि पारद्याचा इंतजाम करावा.
आणि इथं प्रत्येक व्यक्ती पारध्यांचं नाव घेतो आणि पारध्यांचे लेकरं मागच्या मागेच
पिण्याचं पाणी तर नाहीच. सुरक्षा गार्ड द्या.
माल चोरून घेऊन जातात
मारत माल चोरून घेऊन जाते, शेतकऱ्याची हानी होत असते. व्यापाऱ्याकडे विश्वासानं लोक येत
ते शेतकरी आहेत. बोला ना ना,
संध्याकाळी झोपायला जागा नाही इथं.
नाहीत, झोपायला जागा नाही. बघा ही परिस्थिती आहे.
संडासला जागा नाही, पाणी नाही.
शेतकरी शेतकरी
काय म्हणणं अजून डबल सांगा.
मी मी काय म्हणतो, लघवीला जागा नाही, संडासला जागा नाही, पाण्याची व्यवस्था नाही, राहायची.
मगा सांगितलं
शेतकरी माल घेऊन आला, हा माल आणल्या चिखलामध्ये, त्याच्यामुळे निम्म्या किमतीवर विकावं लागतंय.
हा,
मग
बघा, मी जोपर्यंत तुम्हाला ही शेड आणि ही सुविधा मिळत नाहीत तोपर्यंत खडतर प्रवास YouTube channel तुमच्या सोबत राहणार.
मार्केट बंद ठेवूया. एक तारीखला मार्केट बंद ठेवू.
सगळ्या सोयी मिळवूपर्यंत 8 दिवसाला बाईट करायची वेळ आले तर चालेल, पण रेग्युलर खडतर प्रवास YouTube channel तुम्हाला साथ देणार. कारण ही जी आहे उस्मानाबाद शहर प्रगतीपथावर नेण्यासाठी चालणारं मार्केट आहे. खरी मार्केट इथून चालते, इथं व्यापारी आले पाहिजेत. मोकळी जागा एवढी असताना ही मोकळी जागा दुसऱ्या व्यापाऱ्याला का दिली जात नाही? काय मत आहे?
नाही नाही, द्यायला पाहिजे.
हा, व्यापार
बांधकाम करायला
सगळे हो,
वाढवण्यासाठी या ना पुढे, या पुढे,
पाहिजे म्हणा,
व्यापार द्यायला पाहिजे.
या ना पुढे, या पुढे या. ए बाळा इकडे.
बांधकाम करायला पाहिजे. सगळं घाण आहे, संडास आहे, बाथरूम आहे, पारधी आहे, सगळं भाजी रोडवर टाकून एकदम घाण भाजी मार्केटमध्ये विकते.
बांधकाम करायला
सगळं जनावर खातेत, पारध्या खातेत, डुकरं खातेत.
जनावर
तेच माल मार्केटमध्ये उस्मानाबाद शहरामध्ये माल विकतो.
वॉचमॅन नाही.
पारध्याचं सगळं सकाळी 7 वाजता एवढं तकलीफ आहे, एवढे त्रास आहे की तिथं भयंकर एकदम नाही. आणि सगळं आलेला माल पूर्ण चिखलात नालीत एकदम पडून तेच माल मार्केटमध्ये रिटेलमध्ये विकता येतोय. आणि सगळे लोक
आता साहेब, तुम्ही प्रामाणिक सांगा की आपल्या मार्केटमध्ये कोणत्या कोणत्या सोयी पाहिजे?
आपल्याला संडास बाथरूम पाहिजे, रोड पाहिजे, डांबरी रोड पाहिजे, कंपाऊंड वॉल पाहिजे, अरे वॉचमॅन पाहिजे, मार्केटमध्ये इंतजाम पाहिजे, पूर्ण
मालाला शेड पाहिजे.
मार्केट
शेड माझी पाहिजे पत्र्याचा. आज 20 वर्ष झालं काय केलं नाही, आज 20 वर्ष झालं काय नाही.
बार्शीच्या लेवलला पाहिजे.
हा बाबा, हा जर फोटो मार, तिकडे मार, तिकडे मार, तिकडे
हे गाय बघा, कालवा करू. हे गाय बघा, गाय कशी माल खाते. आणि असंच आहे दिवसभर, असं आहे रेग्युलर, असं आहे आणि रेग्युलर. हा खा बाई खा, गाय खा, गा खा. तेव्हा हे परिस्थिती बघा.
इकडे
हे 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 आपलं उस्मानाबादचं धाराशिवचं मार्केट यार्ड. वा वा वा, दरिद्री आणि दळभद्री मार्केट उस्मानाबाद बघा. दरिद्री
राणा जगदीश सिंग पाटील 25 वर्षापासून आहे.
दरिद्री मार्केट, दरिद्री मार्केट, साडीसती मार्केट.
या इकडे, इकडे.
या मार्केटकड राज्यकर्त्याचं दुर्लक्ष. या मला एवढंच म्हणायचे राणा दादा, तुम्हाला विनंती आहे माझी, Khadtar Prawas YouTube channel असेल किंवा वर्तमानपत्र असतील, तुमच्या वैयक्तिक कामासाठी, वैयक्तिक तुमच्या नेचरसाठी, वैयक्तिक व्यक्ती म्हणून एकदम चांगला आहात असं सगळे लोक सांगतात. वैयक्तिक चारित्र्य, वैयक्तिक तुमचं काम अत्यंत चांगलं आहे असं जनता सांगते. पण विकासाच्या कामामध्ये तुम्ही कामामध्ये सक्सेस नाहीत असं लोकांचं मत आहे. राणा दादा, इथलं मार्केट जर चांगलं झालं तर आजूबाजूचे सगळे मार्केटचे व्यापारी उस्मानाबाद धाराशिव मार्केटमध्ये जास्तीत जास्त वाढ होईल आणि आर्थिक बाब मजबूत होईल. कारण उस्मानाबाद जिल्ह्याचं मेनच मार्केट जर असं असेल, लोक दळभद्री मार्केट म्हणायले, साडीसती मार्केट म्हणायले. दादा, तुमच्या ताब्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, इथले चेअरमन अत्यंत चांगल्या पद्धतीनं पाठपुरावा करतात असं कळतंय आणि तुम्ही सुद्धा याच्या जातीनं लक्ष घालावं आणि धाराशिव जिल्ह्याचं हे मार्केट मी म्हणतो प्रत्येक तालुक्यातले लोक या ठिकाणी यावे. तालुका तालुक्यामध्ये जाऊन एवढं चांगलं मार्केट धाराशिवचं आहे असं लोकांनी म्हणावं, व्यापाऱ्यांनी म्हणावं, शेतकऱ्यांनी म्हणावं. या ठिकाणी लाईटची सोय, रोडची सोय, शेडची सोय, संडास बाथरूमची सोय, कंपाऊंड वॉलची सोय, या सगळ्या सोयी. आणि इथं गार्ड लय महत्वाचं आहे, गार्डची सोय, लाईटची आणि नालीची. इथं झोपण्यासाठी व्यापाऱ्याला शेड फार महत्वाची गरज आहे. अशा यांच्या विविध मागण्या आहेत.
दादा, मी तुमच्यासोबत 22 वर्ष काम केलं, पण तुमच्या विकासाच्या कामाला गती आली नाही असं जनतेचं मत आहे. तुमच्या या विकासाच्या कामाला कृषी उत्पन्न बाजार समितीमधून गती यावी आणि शहर डेव्हलपमेंट व्हावं. शहरातले रस्ते उखडलेले आहेत, शहरामध्ये स्वच्छता नाही, शहरामध्ये नाली नाही, रोड नाही, पाणी नाही. नगरपालिकेच्या वसुधा फड मॅडम घमेंडी आहेत. काय करायचं ते करा, मी विकास करणार नाही आणि माझं काम पटत नसलं तर दुसरा अधिकारी आणा, असं स्पष्ट घमेंडेने कालच्या लग्न रस्ता मोर्चामध्ये ते म्हणाल्या. अशा अधिकाऱ्याला निलंबित करा, काढून टाका. काम चुकार अधिकाऱ्याला गरीब गोरगरिबाच्या खिशातले टॅक्सच्या स्वरूपाने काढलेले पैसे यांना फुकट पगारी देऊ नका. या महिलांना निलंबित करा. वसुधा फड मॅडमला तर ताबडतोब हटवा आणि कृषी उत्पन्न बाजार समितीकडे तुम्ही स्वतः लक्ष द्यावं असं मार्केट यार्डमध्ये काम करणाऱ्या, व्यापार करणाऱ्या, या भाजी मार्केटमध्ये व्यापार करणाऱ्या सर्वच व्यापाऱ्याचं म्हणणं आहे, ही मागणी आहे. जर तुम्ही ही नाही मागणी पूर्ण केली तर पुढच्या वेळेस तुमचं सरकार येणार नाही हे निश्चित आहे. मार्केट यार्डमध्ये सुद्धा सदस्यपद या माणसं तुमचे चांगले निवडून येणार नाहीत हे सत्यता आहे. म्हणून तुम्ही स्वतःहून या भाजी मार्केटकडे लक्ष द्यावं आणि या भाजी मार्केटला सक्षम बनवावं एवढीच अपेक्षा धाराशिव जिल्ह्यातील व्यापाऱ्याची आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये राणा जगदीशसिंह पाटील साहेब तुम्ही कसे लक्ष देतात ते येणाऱ्या काळातच पाहूया. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि अशाच खडतर बातम्या, डेंजर बातम्या, जनहिताच्या बातम्या पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.